सिद्धिविनायका तुझे सिद्धटेक गाव, सिद्धिविनायका तुझे सिद्धटेक गाव, टिंबटिंबरावांचे नाव घेते बाप्पा आम्हाला पाव. सोनपावलांनी आली आमच्या घरी गौराई माता, सोनपावलांनी आली आमच्या घरी गौराई माता, टिंबटिंबरावांचे नाव घेते गौराईसाठी आरती गाता. घालूनी फुगड्या साऱ्यांनो हिला मनोरंजित करा, घालूनी फुगड्या साऱ्यांनो हिला मनोरंजित करा, टिंबटिंबरावांचे नाव घेते दरवर्षी गौराई ये आमच्या घरा. गणपती राया पडते मी पाया, गणपती राया पडते मी पाया, टिंबटिंबरावांवर असू दे तुम्हा सर्वांची माया. गौरी गणपतीच्या आगमनाने सजली आज धरती, गौरी गणपतीच्या आगमनाने सजली आज धरती, टिंबटिंबरावांचे नाव घेऊन करते आज आरती. सोनमोत्यांच्या पावली आली अंगणी गौराई, सोनमोत्यांच्या पावली आली अंगणी गौराई, टिंबटिंबरावांना जन्म देणारी धन्य ती आई. बुद्धीचा देव म्हणजे गणपती राया, बुद्धीचा देव म्हणजे गणपती राया, टिंबटिंबरावांच्या कुशीत मला भेटली छाया. तुझ्या कृपेची छाया आमच्यावर असू दे, तुझ्या कृपेची छाया आमच्यावर असू दे, टिंबटिंबरावांचे नाव घेते बाप्पा तुझे स्थान साऱ्या जगात वसू दे. महादेवाचे वाहन नंदी, गणपतीचे वाहन उंदीर, महादेवाचे वाहन नंदी, गणपतीचे वाहन उंदीर, टिंबटिंबरावांच्या संसारात बांधेन मी प्रेमाचे मंदिर. गणपतीसमोर ठेवली आहे खूप प्रकारची फळे, गणपतीसमोर ठेवली आहे खूप प्रकारची फळे, टिंबटिंबरावांसोबत सुखी आहे तुमच्या आशीर्वादामुळे. विघ्नविनाशक गणेश देवा भावभक्तीचा हृदयी ठेवा, विघ्नविनाशक गणेश देवा भावभक्तीचा हृदयी ठेवा, टिंबटिंबरावांचे नाव घेते बाप्पा तुझी मी आयुष्यभर करेन सेवा. ओझरचा विघ्नेश्वर लांब रुंद आहे मूर्ती, ओझरचा विघ्नेश्वर लांब रुंद आहे मूर्ती, टिंबटिंबरावांचे नाव घेते काय सांगू बाप्पाची श्रीमंती. कोकणासारखा गणेशोत्सव कुठेच होत नाही साजरा, कोकणासारखा गणेशोत्सव कुठेच होत नाही साजरा, टिंबटिंबरावांचे नाव घेते त्यांचा चेहरा फार आहे लाजरा. लालबागचा राजा आहे मुंबईची शान, लालबागचा राजा आहे मुंबईची शान, टिंबटिंबरावांचे नाव घेताना वाटतो मला फार अभिमान. गौरी गणपतीसाठी कोकणात जाताना लागतात फार रांगा बाप्पा, टिंबटिंबरावांना सुट्टी देत नाही बॉस त्यांचा, जरा त्यांना सांगा.